हिटलरच्या विचाराचा पगडा यांच्यावर आहे. भाजपा सरकार, मोदी आणि शाह यांच्यावरती या जगामध्ये हिटलर फेमस झाला, तसंच त्यांच्या विचाराची पूजा करतायत. नॅशनल हेराल्ड प्रकरणी त्यांनी जे गांधी घराण्याला बदनाम करायचं ठरवलंय, त्या देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी गांधी घराण्याचा त्याग आहे. गांधी घराणे होता म्हणून देश स्वतंत्र झाला, ब्रिटिशांना देशातून हाकललं, बाबासाहेबांनी सर्वांना समान संधीची दिली, परंतु त्या गोष्टीला हे मान्य करत नाहीत. या ठिकाणी मोदी आणि शहाचा मी धिक्कार करतो, भाजपचा धिक्कार करतो. निश्चित मोदीची कोणताही निर्णय असू द्या, नोटबंदी केली मोदींनी, ते फेल झाले, काही निष्फळ झाला नाही. आज आमच्या नेत्यावरती ईडी लावून जे चौकशी लावतायत ते चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. देशासाठी महात्मा गांधी वारले, देशासाठी सोनिया गांधी पदाचा त्याग केला, त्यांच्याजवळ पद आलं होतं त्यांनी नाकारलं आणि देशातले मायक्रो मायनॉरिटी मनमोहन सिंग साहेबांना त्यांनी पीएम केलं. राजीवजी गांधीची हत्या झाली देशासाठी, इंदिरा गांधीची हत्या झाली देशासाठी. एवढं सर्व असताना मोदीला गांधी घराण्याचा तिटकार आहे, पण जगातल्या जनतेला गांधी घराण्याबद्दल आपुलकी आहे, ती त्या मोदीला आवडत नाही आहे. आज पंतप्रधान त्या घरचे होतील, पंडितजी होतील, हे मोदीजीला माहित नव्हतं, इंदिराजी होतील त्यांना माहित नव्हतं. त्यांनी देशासाठी त्याग केला, स्वतःची प्रॉपर्टी काँग्रेसला लावली. हे मोदीला इतिहास माहित आहे, परंतु याची दादागिरी, हिटलरशाही ही थांबली पाहिजे, बंद झाली पाहिजे. मुसलमान समाजाला घटनेने बाबासाहेबांना बरोबरीचा दर्जा दिला. आज मुस्लिम बांधव आमच्या बरोबरीचा नागरिक आहेत, त्यांचा आमच्या सन्मान त्यांना गांधींनी वागणूक दिली, घटनेने वागणूक दिली, पण हे ते मानायला तयार नाहीत. हिटलरशाही आहे, दादागिरी आहे. मी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं त्यांचा धिक्कार करतो, त्यांचा निषेध करतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद, नमस्कार.